नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सरकारी जॉब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत नगर विभाग, नगर विकास विभाग यामध्ये मोठी भरती निघणार आहे मित्रांनो. नगर परिषदमध्ये यामध्ये तब्बल बघू शकता चार ते पाच हजार जागांसाठी मित्रांनो भरती निघणार आहे. त्या चार ते पाच हजार जागांसाठी केव्हा भरती निघणार आहे त्यानुसार आपण कुठल्या कुठल्या जागा असेल ते आपण आज सांगणार आहोत मित्रांनो. बघू शकता आपण त्यांच्या डायरेक्ट वेबसाईटवर आला आहे. वेबसाईटवर बघू शकता बातम्या काय दिल्या आहे मित्रांनो. वेबसाईट वेबसाईटवर बघू शकता आत्ता आत्ताची ताजी नुकती बातमी बघू शकता. नगर विभाग विकास विभाग यामध्ये आस्थापनेवरील पदाची सुधारित आकृतीबंध म्हणजे जागेचे आकृतीबंध तयार झाले आहे मित्रांनो. त्यानंतर बघू शकता आपण ही जाहिरात लवकरात लवकर येण्याची शक्यता आहे. यामध्ये कुठले कुठले पोस्ट असणार आहे त्यामुळे आपण पाहणार आहोत मित्रांनो. यामध्ये संपूर्ण पोस्ट असणार आहे म्हणजे ग्रुप बी, सी, डी एकूण सगळ्या पोस्ट असणार आहे मित्रांनो. त्यामध्ये बघू शकता क्लार्कच्या पण पोस्ट असणार आहे मित्रांनो. क्लार्कच्या जास्त असणार आहे, शिपायाच्या जास्त पोस्ट असणार आहे, सिव्हिल इंजिनिअरिंगच्या पण पोस्ट असणार आहे. सगळ्या पोस्ट म्हणजे एकूण कुठल्या कुठल्या जागा लागणार आहे कुठल्या कुठल्या पदांसाठी एकूण मला वाटते किमान वीस पोस्टसाठी आपण भरती निघणार आहे मित्रांनो. यामध्ये त्यामध्ये आपण सर्वच पोस्टसाठी जागा सुटणार आहे मित्रांनो. नगर विकास नगर विकास भरतीमध्ये नगर परिषदमध्ये यामध्ये आत्ताच नुकती म्हणजे किमान पंधरा ते वीस दिवसाच्या आत ही भरती येण्याचा चान्सेस आहे मित्रांनो. सर्वात मोठी भरती आहे कारण ग्रुप डीच्या पण सर्वात मोठ्या जागा आहे मित्रांनो. ग्रुप डीच्या बघू शकता शिपाई लेवलच्या एकूण पंधराशेपर्यंत पोस्ट निघणार आहे मित्रांनो. त्यानंतर आपण बघू शकता मित्रांनो क्लार्कच्या एकूण बघू शकता मित्रांनो सहाशे सातशेपर्यंत पोस्ट असणार आहे मित्रांनो. त्यानंतर सिव्हिल इंजिनिअरच्या जास्त असणार आहे. अजून आपले दहावी बारावी जी पोस्ट असेल त्यासाठी पण भरती मित्रांनो मोठी होणार आहे. तर नगर परिषदमध्ये येणारी भरती सर्वात मोठी असणार आहे मित्रांनो. ही परीक्षा मित्रांनो टी सी एस नाही तर I B P S कंपनीमार्फत राबवली जाणार आहे मित्रांनो. त्यानुसार आपण अभ्यासाला सुरू करा मित्रांनो. चला, आपली ही माहिती आवडली असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.